हा, इकडे. Thank you.
बघा, आरवली नोडमध्ये तीन पॅनल आहेत. तीन पॅनलमध्ये बारा नगरसेवक आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही आमच्या तिन्ही पॅनलमध्ये जे आम्ही उमेदवार आहोत शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातर्फे, पॅनल नंबर तीनमधून आकाश मडवी जे आहेत, राजू कांबळे जे आहेत, त्याचबरोबर वैशाली रवींद्र पाटील आहेत, त्याचबरोबर पूजा राजू पाटील आहेत. प्रभाग क्रमांक चारमध्ये मी स्वतः एम के मडवी, मनोज हळदणकर, त्याचबरोबर अंकुशजी सोनवणेंच्या पत्नी हेमांगी सोनवणे मॅडम आणि त्यांची मुलगी ऐश्वर्या सोनवणे आणि पा पॅनल नंबर पाचमध्ये विनया मडवी आहेत, तेजश्री मडवी आहेत, त्याचबरोबर ममी चौगुले आहेत आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी भक्ती केणी असे बारा उमेदवार आम्ही त्या ठिकाणी इलेक्शनचा निवडणुकीचा आम्ही फॉर्म भरलेला आहे. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की जनतेला कामं पाहिजे आणि कामं करणारा या नवी मुंबईमध्ये कोणी जर खऱ्या अर्थाने याच्यामध्ये असणार तर आम्ही खऱ्या अर्थाने आम्ही गेली दोन हजार पंधरापासून आरवलीमध्ये बारा नगरसेवक होते. त्या बारामधून दहा शिवसेनेचे नगरसेवक होते आणि फक्त दोन भारतीय जनता पार्टीचे होते. त्यामुळे यावेळेस आम्ही बाराच्या बारा त्या ठिकाणी ज्या त्या ठिकाणी उमेदवार आहेत, जे निवडणूक लढतो आहे, त्या बाराच्या बारा तिन्ही पॅनल आम्ही या ठिकाणी जिंकणार आणि नवी मुंबई महानगरपालिकेवर धनुष्यबाणाच्या माध्यमातून आम्ही झेंडा, भगवा झेंडा फडकवणार.
आमचे नेते, शिवसेनेचे मुख्य नेते आणि या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आमचे नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, तसेच ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के साहेब आणि या जिल्ह्याचे निवडणूक प्रमुख नरेश म्हस्के साहेब यांच्या माध्यमातून आज जी मला उमेदवारी मिळालेली आहे सात ड मधून, ती निश्चितच मी या सर्व नेते मंडळींचा जे आहे ते मनपूर्वक आभार मानतो. त्याचसोबत आपले या जिल्ह्याचे जे उपनेते आहेत आदरणीय विजय चौगुले साहेब असतील, विजय नाहटा साहेब असतील, आमचे जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर साहेब असतील, या सर्व मंडळींचे जे आहे मी संपूर्ण प्रभागाच्या वतीने, या ज्या परिवाराच्या वतीने जे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो.